नमस्कार मित्रांनो, मी विलास. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेचे जे अर्ज आहेत ते अप्रूव्ह आणि डिसअप्रूव्ह होत आहेत. तर आजचा व्हिडिओ आपण डिसअप्रूव्हवरती घेऊन आलेलो आहोत, कारण आपण अप्रूव्ह झालेल्या अर्जावरती व्हिडिओ आधीच बनवलेला आहे मित्रांनो. तर डिसअप्रूव्ह आणि डिसअप्रूव्हचे रिझन आपण माहिती करून घेणार आहोत आणि याबद्दल पुन्हा सविस्तर माहिती घेऊया मित्रांनो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जसे की आपण पाहू शकतो की अर्ज डिसअप्रूव्ह झालेला आहे आणि व्ह्यू रिझनवरती क्लिक केल्यावर आपल्याला माहिती पडणार आहे की अर्ज कशासाठी डिसअप्रूव्ह झालेला आहे. तर तुम्ही यामध्ये पाहू शकता की सर्वे रिजेक्शन, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 लाखापेक्षा कमी असल्याचे प्रमाणपत्र किंवा पिवळे रेशन कार्ड लावले नाही यासाठी हा अर्ज रिजेक्ट करण्यात आला आहे. तसंच हा दुसरा अर्ज आहे जो रिजेक्ट झालेला आहे, याचा देखील आपण रिझन व्ह्यू रिझनवरती क्लिक करून पाहूयात की हा अर्ज कशासाठी रिजेक्ट झालेला आहे. तर या अर्जाचं रिजेक्शनचं रिझन आपण पाहू शकतो मित्रांनो की नोंदवलेले नाव आणि आधार कार्डवरचे नाव यामध्ये तफावत असल्यामुळे हा अर्ज जो आहे तो रिजेक्ट करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर नाव व्यवस्थित पाहून टाका मित्रांनो आणि अर्जामध्ये आधार कार्डवरीलच नाव टाका मित्रांनो. तसाच हा तिसरा अर्ज आहे, यालासुद्धा व्ह्यू रिझनवरती क्लिक करून आपण हा अर्ज कशासाठी रिजेक्ट झालेला आहे, डिसअप्रूव्ह झाला हे पाहूया मित्रांनो. तर यामध्ये आपण पाहू शकता की आधार कार्ड पुन्हा अपलोड करायला सांगितले आहे. कदाचित यामध्ये आधार अपलोड करताना त्याची क्वालिटी ब्लर असेल, त्यामुळे हा अर्ज त्यांनी रिजेक्ट केलेला आहे. पण त्यांनी या अर्जामध्ये एडिट करण्याचा ऑप्शन दिल्यामुळे घाबरून जाण्याचा असा कोणताही विषय नाही. तर आपण पुन्हा याला एडिट करून पुन्हा यामध्ये जी रिक्वायरमेंट सांगितली आहे ते पुन्हा आपण करूयात. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. अशाच पद्धतीची माहिती मिळवण्याकरता आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.